नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. आतापर्यंत मित्रांनो आपण जे काही सांगत आहे तर मालिकेमध्ये सुद्धा अगदी तेच होत आहे. त्यामुळे हे बघा, तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर काही चुकलं असेल तर नक्की माफ करत राहा. तर मित्रांनो चला तर आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांमध्ये मग्न होत असतात, म्हणजे त्यांचं मन आता अगदी जुळून आलेलं असतं. त्या दोघांना आता एकमेकांच्याबद्दल काहीतरी आता मनामध्ये फील होत असतं. आता दोघांनाही एकमेकांशिवाय काही होत नाही. त्यामुळे मात्र आता ईश्वरी मात्र अर्णववर अगदी मनापासून प्रेम करायला सुरुवात करते. परंतु अर्णव सरांच्या मनामध्ये नक्की काय आहे हे ईश्वरीला अजूनपर्यंत माहिती नसतं. ईश्वरी मात्र आता ही म्हणत असते की अर्णव सर, आत्तापर्यंत आपण खूप काही म्हणजे दिवस एकत्र घालवलेत, मग आपल्या या नात्याला नाव काय द्यायचं? तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तुझ्या मनात जे काही आहे तर ते आपण आपल्या नात्याला नाव देऊ शकतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी लाजते. ईश्वरी आणि अर्णव यांच्या प्रेमाची सुरुवात तर होती. तर आता घरामध्ये दिवाळीनिमित्त जे काही फंक्शन असतं तर त्यामध्ये लावण्य आणि आता ही वल्हारी या दोघींचा मात्र खूप आता जळफळाट होत असतो. कारण अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या सोबत आहेत आणि एकमेकांच्या सोबत आहे आणि एकत्र मात्र ते आता डान्स करतात. हे बघून आता लावण्याचा इतका जळफळाट होत असतो. लावण्याला असं वाटतं की आपण कोणतेही जरी प्लॅन केले तरीसुद्धा आपण अर्णवच्या आत्तापर्यंत जवळ आलो नाही. कारण आता मात्र अर्णवच्या पासून आपल्याला हे ईश्वरीने दूर केले. आता मात्र ईश्वरीला नाही सोडायचं. किती काही झाले तरी शेवटी ईश्वरीला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा असे मात्र आता तिने ठरवलेलं असतं. त्यानंतर मात्र आता लगेच ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, आता आपण डान्स करूयात. आता दोघेही अगदी एकमेकांच्या मिठीत डान्स करत असतात. आता डान्स करताना मात्र आता ईश्वरी आणि अर्णव इतके छान क्यूट दिसत असतात, म्हणून सगळेजण जे पाहुणे आलेले आहे तर ते सगळेजण आता कौतुक करत असतात. आणि त्यात म्हणजे ह्या राकेशने जे काही आता अर्णवला मारण्याची सुपारी दिलेली असते, कारण त्याला असं वाटतं की आता ह्या ईश्वरीला आता आपण इतकं प्रेम वगैरे देऊनसुद्धा ती अर्णवच्या जवळ जाते आणि अर्णवने चक्क ती मला तिच्या पायाशी पा म्हणजे लोटांगण घेण्यासाठी लाग सांगितले आणि शेवटी त्याने मला तिच्या पायाशीच आणले. तिची जागा तर माझ्या मनात होती आणि आता मात्र मी याला नाही सोडणार म्हणून आता तो जो काही राग आहे आता तो मग मात्र त्या ज्या बायका आलेल्या असतात स्वयंपाकाचे नाटक करून तर त्यांना मात्र आता हे सर्व काही आहे तर ते मारण्याची सुपारी मात्र राकेशने दिलेली असते. परंतु आता राकेशला हे माहिती नसतं की एक रणरागिणी अर्णवच्या आयुष्यामध्ये आहे. म्हणजे जी ईश्वरीला आपण इतकं कमी समजतो तर ती ईश्वरीच मात्र आता आपल्या अर्णवचा जीव मात्र वाचवणार असते. त्यानंतर मात्र आता डान्स करत असताना आता लावण्याचा खूपच जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की काय करू आणि काय नाही अशी तिची आता अवस्था होत असते. त्यामुळे मात्र आता हे दोघे एकत्र डान्स करत असतात, इतके छान दिसत असतात. सगळेजण आता तोंड भरून कौतुक करत असतात आणि त्यात म्हणजे आता ला ईश्वरी इतकी सुंदर दिसत असते, तिचं रूप अगदी खुलून दिसत असतं. म्हणून मात्र आता तर ही आकाश आणि नम्रता आहे तर ते मात्र आता ईश्वरीचं आणि अर्णवचं खूप असं कौतुक करत असतात. इतकं छान कौतुक करत असताना आकाश आणि नम्रता ह्या दोघांचं जुळून येतं. आता वल्लरी त्या दोघांना एकत्र बघते तर त्यांना एकत्र बघून मात्र आता ह्या वल्लरीला आणखीनच धक्का बसतो. तिला असं वाटतं की आता काही झाले तरी मात्र ह्या ईश्वरीला आपण नाही सोडायचं, कारण ह्या ईश्वरीमुळे ही नम्रता तर मात्र आता ही नम्रतासुद्धा आपल्या ह्या आकाशच्या आयुष्यामध्ये येऊ शकते. जसे अर्णवच्या आयुष्यामध्ये ही आली, ही जी काही आहे तिला काही लायकी नसताना ती आपल्या घरात आली, तशी मात्र आता ही नम्रतासुद्धा येऊ शकते. त्यासाठी आपल्यालाच काहीतरी करावे लागेल. आकाशचे कान उघडण्याचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल, नाहीतर आता मात्र खूप अवघड होईल. तेव्हा मात्र आता त्यांनी जी काही ज्यूसमध्ये आता बाट बॉटल आहे तर ती बॉटल आणलेली असते आणि ज्यूसमधील ती बॉटल आहे तर ती फुटून जाते. तर आता ह्या दोघांना वेगळं कसं करायचं, आता ते दोघं ते डान्स करतात म्हणून आता लावण्याला इतका अगदी राग येतो. लावण्य लगेच पुढे येते आणि लावण्य मात्र जी काही काचेची वस्तू आहे तर ती जोरात मात्र आता अशी फोडते. तेव्हा मात्र आता अर्णवला इतका राग येतो. आता लावण्य म्हणत असते की हे बघ, अरे तू तिला बायको म्हणून तिचा स्वीकार केला, परंतु ती मुलगी तुझ्या आयुष्यामध्ये येऊन तुझं काय वाटोळं करणार आहे? अरे ती तुझ्या आयुष्यात येण्याच्या सुद्धा लायकीची नाही, त्यामुळे तू कशाला तिला अगदी येथे ठेवून घेतो? आता वाटेल तसा अपमान मात्र लावण्य ही आता ह्या अर्णवसमोर ईश्वरीचा करत असते. परंतु आता ईश्वरी शांत असते, ईश्वरी काही उत्तर देत नाही. आता अर्णव लावण्याला म्हणतो की हे बघ, येथून चालती हो, जर मात्र तुला माझ्या बायकोचा सन्मान करता येत नसेल, माझ्या बायकोबद्दल तुझे काही अपशब्द वापरते ते अपशब्द जर तुला वापरायचे असेल तर तू मात्र येथे नाही थांबू शकत, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. आता अर्णव मात्र अगदी ह्या लावण्याची तेथून अगदी इतक्या लोकांच्या समोर मात्र आता तो ह्या लावण्याचा अपमान करून तिला हाताला धरून आता तेथून बाहेर काढतो. आज मात्र ईश्वरी समोर आता हे जे काही लावण्यावर अर्णवचं कोणतंही प्रेम नव्हतं, आता लावण्य म्हणत असतं की ए आर, अरे तू तर माझ्या प्रेमात पडला होता, आपलं लग्न ठरलं होतं आणि तू एका फालतू मुलीसाठी, एका मिडल क्लास मुलीसाठी मला झिडकारले. अर्णव म्हणतो की हे बघ, मिडल क्लास कोण आहे आणि कोण नाही हे मात्र येणारी वेळ ठरवते. आता ईश्वरी माझ्या आयुष्यामध्ये होते आणि आज मी तुला सगळ्यांच्या समोर सांगतो, कारण ईश्वरीवर माझंच अगदी प्रेम होतं, तुझ्यावर कधीही माझं प्रेम नव्हतं. आजीच्या सांगण्यावरून मी जबरदस्ती तुझ्याबरोबर लग्न करायला निघाला होतो, परंतु कधीही मला तुझ्याशी लग्न करायचेच नव्हते. आता मात्र पार्टीतील सगळ्या लोकांसमोर लावण्याचा इतका अपमान झालेला असतो तो मात्र लावण्याला सहन होत नाही. अर्णव म्हणतो की हे बघ, या घरात जर तुला राहायचं असेल तर माझ्या बायकोचा तुला अगदी म्हणजे मानाने सन्मानाने तिला वागावं लागेल. तिचा जर अपमान तुला करायचा असेल तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद असतील. मी फक्त आणि फक्त तुला एक मैत्रीण समजतो आणि मैत्रिणीच्या नात्याने मी तुला अगदी हे सांगतो, आणि जर तुला मैत्रिणीचं सुद्धा रिस्पेक्ट घेता येत नसेल तर मात्र तू हे घर सोडून जाऊ शकते. या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद असतील. आता मात्र लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्याला आता अगदी रागाने ती ईश्वरीकडे बघत असते. आता ईश्वरीला तर राग असतोच, परंतु ईश्वरी तरीसुद्धा शांत राहते. लावण्याशी काही एक शब्द ती बोलत नाही. तिला माहिती असतं की लावण्या कोणत्या थराला पोहोचलेली आहे म्हणून. आणि आता ईश्वरी बिचारी अर्णव सरांना शांत करते आणि म्हणते की हे बघा सर, अहो दुसऱ्याने जे काही केले तर ते आपण तसे करायचे नसते. आपण अगदी तसेच त्याच्यासारखं वागलो तर मात्र आपल्यात आणि त्याच्यामध्ये काय बदल असतो. अर्णव सर त्या कितीही आपल्याशी अगदी दुश्मनासारख्या जरी वागल्या तरीसुद्धा आपण त्यांना काही म्हणायचं नाही, कारण या घरामध्ये त्या येऊ किंवा नाही येऊ मला काही फरक पडत नाही. आज मात्र मी सर तुम्हाला माझ्या प्रेमाचं प्रपोज करते, कारण सर मी आता खरंच तुमच्या प्रेमामध्ये पडलेले आहे आणि अर्णव सर माझे पती आहेत. आता लावण्य मॅडमचा आणि अर्णव सरांचा काही एक संबंध नाही. आणि हे बघा लावण्य मॅडम, आमच्यामध्ये सुद्धा येण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. आता मात्र आम्ही दोघंही एकमेकांवर प्रेम करतो आणि आम्हाला दोघांना वेगळं करण्यासाठी कोणी काय प्रयत्न केले हे जर आज मी सगळ्यांच्या समोर अर्णव सरांना सांगितले तर मात्र अर्णव सर तुम्हाला हाताला धरून नक्कीच घराच्या बाहेर तर त्यांनी आज अगोदर काढलेच, परंतु आणखीनसुद्धा तुमचा अपमान होईल जर मी अर्णव सरांना सर्व काही सांगितले. परंतु मी तुमच्यासारखी वागणार नाही. अर्णव सरांना मी तुमच्याबद्दल एकही शब्द सांगणार नाही. जसे मागच्या वेळेस मी अगदी शांत राहिले होते तशीच, कारण एक ना एक दिवस तुमचे डोळे उघडतील आणि तुमचे डोळे उघडल्यानंतर तुम्हाला तुमची चूक समजेल. आता लावण्य इतकी रागाने बघत असते. लावण्याचा अगदी राग अनावर झालेला असतो. तिला काय करू आणि काय नाही, रागाने ती तेथून निघून जाते. त्यानंतर मात्र आता हे राकेशचे गुंड आहे तर ते राकेशचे गुंड मात्र आता अर्णवला मारण्यासाठी ते जे बायका आहेत तर त्या आलेल्या असतात आणि त्या बायका मात्र आता अगदी कोयते वगैरे घेऊन अर्णवला मारण्यासाठी येतात. आता त्या अगदी म्हणजे वेळच बघून असतात, नक्की चान्स कधी येतो ह्या अर्णवला मारण्याचा, कारण राकेशकडून पैसे घेतलेले आहेत आणि त्याचं काम पूर्ण करायचे आहे यासाठी त्यांची घाई सुरू असते. म्हणून अर्णवला काही कारणानिमित्त ते बाहेर अगदी बोलवतात आणि लगेच अर्णववर हल्ला करतात. परंतु ईश्वरीला काहीतरी चाहूल लागते. जसा कुंकवाचा करंडा तिचा सांडलेला असतो तशीच मात्र आजसुद्धा ईश्वरीला चाहूल लागल्यामुळे ईश्वरी धावतच जाते. ईश्वरी धावतच जाऊन मात्र आपल्या अर्णवचा जीव वाचवते आणि त्या बायकांना चांगला धडा शिकवते. परंतु आता ईश्वरीला एक टेन्शन येते. आता अर्णवचा जीव वाचवल्यानंतर अर्णव ईश्वरीवर खुश होतो. दोघे आता एकत्र येतात, परंतु आता ईश्वरीला प्रश्न पडतो की आता मात्र सर हे कोणी केलं असेल आणि आपल्याच घरामध्ये तुमच्या जीवावर कोण उठलेले असेल. तर आता अर्णव म्हणतो की हे बघ, हे काम कुणाचं आहे हे तर तुला माहितीच आहे, कारण राकेशच हे सर्व करू शकतो. ईश्वरी म्हणते की आज मी शांत बसणार नाही सर, आज मात्र अंजली ताईंसमोर राकेशच्या पापाचा सत्ता जे काही आहे सत्य तर ते मात्र अगदी मला सांगावेच लागेल, कारण आज ते तुमच्या जीवावर उठले, उद्या अंजली ताईंना सुद्धा काय करतील अगदी माहिती नाही. अंजली ताईंना सुद्धा हे सत्य कळायला अगदी खरंच पाहिजे. जर त्या अशा अगदी नकळत ह्या राकेशवर विश्वास ठेवून राहिल्यात तर एक ना एक दिवस आपण त्यांना गमावून बसू, आता असे ईश्वरी सम समजावते. तर आता अर्णव म्हणतो की ठीक आहे ईश्वरी, कितीही काही झालं तरी आता आपल्या मनाचं धाडस करून शेवटी अंजलीला ताईला हे सर्व सांगावेच लागेल. आणि त्यानंतर मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांचं जे काही प्रेम प्रकरण आहे तर ते अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या लक्षात येते. म्हणून अर्णव आणि ईश्वरी मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो आता ही जी काही अर्णव ईश्वरी आहे अगद अगदी मेड फॉर इच अदर अशी त्यांची जोडी आहे. अगदी जगात भारी आपल्या अर्णव आणि ईश्वरीची जोडी तर आहे. परंतु आता नक्की पुढे काय काय होतं, आपले अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना तर प्रपोज करतात, परंतु आणखीन पुढे आता काय होईल, कारण अर्णव समोर सुप्रियाचं सत्य आल्यानंतर अर्णव ईश्वरीला माफ करेल का, कारण ईश्वरीची काही चूक नाही आणि त्यात म्हणजे आता आपल्या सुप्रियाची सुद्धा काही चूक नाही. आता जेव्हा ईश्वरी मात्र हे सगळं सांगणार आहे की त्यानंतर मात्र अगदी जे काही होणार आहे तेव्हा मित्रांनो आता ईश्वरी मात्र अर्णवला प्रेमाचं प्रपोज करून मात्र आता कशी अंजलीसमोर हे सत्य आणते आणि ह्या राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा कशी देते हे मात्र आता बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.